दहावीमध्ये खूप चांगले मार्क मिळाले, त्यामुळे घरामधील लोकांनी विशेषतः वडिलांनी स्वप्न पाहिलं आपल्या मुलीला पुढे जाऊन डॉक्टर बनवायचं. मुलीच्या मनात देखील मोठं डॉक्टर होण्याची इच्छा. मुलीने देखील हे स्वप्न मनावरती घेतलं आणि घरापासून लांब राहून अभ्यासावरती लक्ष केंद्रित केलं. अभ्यासाचे प्रेशर, परीक्षेमध्ये मिळणाऱ्या मार्काचं प्रेशर आणि वडिलांनी विचारलेल्या प्रश्नांचं प्रेशर, त्यामध्येच शनिवारी आणि रविवारी लागून सुट्टी आली. त्यामुळे 2 दिवस अभ्यासापासून आपल्याला सुट्टी मिळेल, मन शांत होईल. बाहेर राहणाऱ्या मुलांना घरी आल्यावर जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो. असंच काही ती 2 दिवस सुट्टीला घरी आली, पण तिची ही 2 दिवसाची सुट्टी अतिशय भयंकर ठरली. निमित्त ठरलं तिला नीटच्या परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले. तिने वडिलांना फक्त एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी वडिलांनी तिच्याबरोबर जो काही प्रकार केला होता त्यामुळं ती अक्षरशः बेशुद्ध झाली. बेशुद्ध होऊन देखील वडिलांनी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. योगा दिवस साजरा करण्यासाठी निघून गेले आणि त्याच दिवशी या मुलीचा मृत्यू झाला. ही सर्व घटना घडली आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये. तिला आलेल्या मुलीने नेमकं वडिलांना असा कोणता प्रश्न विचारला होता, वडिलांना त्या प्रश्नाचा इतका राग का आला आणि या मुलीचा मृत्यू नेमकं कोणत्या कारणामुळे झाला, त्याला सविस्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी हे गाव. त्याच गावामधील एका खाजगी माध्यमिक शाळेमध्ये धोंडीराम भोसले हे मुख्याध्यापक म्हणून काम करतात, तर त्यांची पत्नी प्रीती भोसले ही नेलकरंजी गावची माजी सरपंच. धोंडीराम भोसले यांचे वडील भगवान भोसले हे गावचे पोलीस पाटील. धोंडीराम ज्या शाळेचे मुख्याध्यापक त्याच शाळेच्या संस्थेचे भगवान भोसले हे उपाध्यक्ष. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर भोसले कुटुंबाचं गावामध्ये चांगलंच वजन होतं. वडील आणि मुलगा खाजगी शिक्षण संस्थेशी संबंधित काम करत होते, त्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये भोसले कुटुंबाचा चांगलाच रुबाब होता. मुख्याध्यापक असलेले धोंडीराम भोसले यांना 2 मुलं, त्यामध्येच साधना भोसले इयत्ता 12वी शिकत होती. 10वीला तिला 92% मिळाले होते. गावातील शाळेमध्ये तिचा पहिला नंबर आला. ती अभ्यासामध्ये किती हुशार आहे हे संपूर्ण गावानी, वडील आजोबांनी पाहिलं. त्यामुळे वडिलांनी आपल्या मुलीला मोठं डॉक्टर बनवण्याचं स्वप्न पाहिलं. साधनाला 10वीमध्ये चांगले मार्क मिळाले म्हणून वडिलांनी तिला आटपाडी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवलं. तिला डॉक्टर होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या नीट परीक्षेचे खाजगी क्लासही लावले. कॉलेज, खाजगी क्लासचा अभ्यास, नीटच्या परीक्षेचा अभ्यास या सर्वांमुळे साधना आटपाडीमध्ये एका हॉस्टेलमध्ये राहत होती. नीट परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी अनेक सराव चाचण्या परीक्षा व्हायच्या. त्या परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळाले, अभ्यास कसा चाललाय या सर्वांची चौकशी तिचे वडील धोंडीराम भोसले रोजच करायचे. साधना वडिलांनी विचारलेल्या प्रश्नांच्या धाकामध्ये असायची आणि त्यामुळे ती रोज मन लावून अभ्यास करायची. मागच्या रविवारी आणि शनिवारी सुट्टीचा दिवस पाहून साधना आपल्या मूळ गावी म्हणजे नेलकरंजी इथे आली. 20 जून शुक्रवारी रात्री तिच्या वडिलांनी साधनाला नेहमीप्रमाणे प्रश्न विचारायला सुरुवात केली, तुझा अभ्यास कसा चाललाय, नीटच्या सराव परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळाले तेही विचारलं. साधनाने वडिलांना सांगितलं, सराव परीक्षेमध्ये मला कमी मार्क्स मिळाले, पण पुढच्या वेळेस जास्त मार्क मिळवील. पण वडील धोंडीराम यांना या गोष्टीचा राग आला. सराव परीक्षेमध्ये एवढे कमी मार्क्स कसं काय मिळाले याचा जाब विचारायला धोंडीराम यांनी सुरुवात केली. मी एवढा खर्च करतोय, तुझं कसं होणार? तुला जर कमी मार्क्स मिळाले तर तू डॉक्टर कशी होणार? धोंडीरामने साधनाला असे प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. आपल्या अपेक्षेप्रमाणे साधनाला सराव परीक्षेत मार्क मिळाले नाही म्हणून धोंडीराम यांना राग आला होता. त्यामुळे त्यांनी साधनाला अनेक प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यामध्येच धोंडीराम यांचा रागही वाढत होता. पण याच वेळी साधनाने वडिलांना उत्तर दिलं. तिला सराव परीक्षेमध्ये कमी मार्क्स कसं काय मिळालं याचा प्रश्नाचं उत्तर देताना ती वडिलांना म्हणाली, तुम्हालाही परीक्षेमध्ये कमी मार्क मिळत होते, तुम्ही कुठे कलेक्टर झालात, साधे शिक्षकच झालेत. साधना वडिलांना जे काही बोलली धोंडीरामला खूप खटकलं आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी साधनाला मारहाण करायला सुरुवात केली. अगोदर त्यांनी साधनावरती हात उचलला. साधनाला मारत असताना धोंडीरामचा राग आणखीनच वाढला होता. त्यामध्येच त्यांचं लक्ष घरामध्ये असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी दांडक्याकडे गेलं. रागाच्या भरामध्ये धोंडीराम काय करत होता हे त्याला समजत नव्हतं. त्याने तो लाकडी दांडका उचलला आणि साधनाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. या सर्वांमध्ये साधनाची आई प्रीती ही धोंडीरामला थांबवण्याचा, अडवण्याचा प्रयत्न करत होती. पण धोंडीरामचा राग इतका वाढला होता, एका हाताने साधनाला लाकडी दांडक्याने मारहाण करत होता, दुसरीकडे पोटामध्ये लाथा घालत होता. धोंडीराम यांची पत्नी मधी आल्यामुळे त्यांनी साधनाला मारायचं थांबवलं. त्यांच्या डोक्यामधील राग काही शांत झाला नव्हता. काही वेळाने पुन्हा बाप लेकीमध्ये वाद झाला आणि पुन्हा धोंडीरामने साधनाला मारायला सुरुवात केली. लाकडी दांडक्याने मारहाण केल्यामुळे साधनाला गंभीर दुखापत झाली होती. तिच्या शरीरावरती मारहाणीचे निशाण देखील उठले होते. मारहाण एवढी जबर केली होती, साधना अस्वस्थ झाली होती. वडिलांच्या मारहाणीमध्ये अक्षरशः ती बेशुद्ध पडली. तरी देखील तिला तिची आई प्रीती किंवा वडील धोंडीराम यांनी हॉस्पिटलमध्ये नेलं नाही. त्याच अवस्थेमध्ये साधना झोपी गेली. त्यानंतर 21 जून शनिवारची सकाळ उजडली. सकाळी देखील साधना बेशुद्धच होती. तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची गरज होती. मुलीकडे दुर्लक्ष करून मुख्याध्यापक असलेला धोंडीराम भोसले शाळेमध्ये योगा दिन साजरा करण्यासाठी निघून गेला. शुक्रवारी रात्री बापलेकीमध्ये काहीच घडलं नाही असं धोंडीरामचं शनिवारच्या सकाळच्या दिवशी वागणं होतं. धोंडीराम ज्याप्रमाणे शाळेमध्ये कार्यक्रम करतात त्याचप्रमाणे योगा दिनाचा देखील कार्यक्रम पार पडला आणि शाळेमधून घरी आले. पण शाळेतून घरी आल्यानंतर देखील त्यांची मुलगी साधना ही बेशुद्ध अवस्थेतच होती. रात्रीपासून बेशुद्ध असलेल्या मुलीला अशा अवस्थेमध्ये पाहून धोंडीराम यावेळेस मात्र घाबरले. त्यांनी लगेचच साधनाला उपचारासाठी सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर जेव्हा डॉक्टरांनी धोंडीराम यांना विचारलं साधनाला काय झालं, तेव्हा धोंडीराम म्हणले, साधना बाथरूममध्ये चक्कर येऊन खाली पडली आणि त्यानंतर ती बेशुद्ध झाली. डॉक्टरांनी साधनाला उपचारासाठी आतमध्ये नेलं, पण तिच्यावरती उपचार करण्या अगोदरच तिचा मृत्यू झाला होता. साधनाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. काही वेळाने त्याचा रिपोर्टही आला. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं होतं, साधनाला जबर मारहाण झाली आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. शनिवारी 21 जूनलाच साधनाची अंत्यविधी करण्यात आली. दुसरीकडे साधनाची आई प्रीती यांनी धोंडीराम विरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. ती भोसले यांनी पोलिसांना सांगितलं, धोंडीराम यांनी आपल्या मुलीला जबर मारहाण केली आणि त्यामुळेच माझ्या मुलीचा मृत्यू झाला. पत्नीने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी धोंडीराम भोसले यांना ताब्यात घेतलं. सध्या धोंडीराम पोलिसांच्या ताब्यामध्ये असून त्याला 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पाहिलं तर साधना अभ्यासामध्ये हुशार होती. तिला 10वीला 92% मिळाले होते. 12वीचा अभ्यास देखील ती मन लावून करत होती. क्लासमधून घेण्यात आलेल्या नीटच्या सराव परीक्षेमध्ये तिला कमी मार्क्स मिळाले. मार्क नीट परीक्षेचे काही फायनल मार्क नव्हते. तिने वडिलांना सांगितलं देखील होतं, मला कमी मार्क्स मिळाले, पुढच्या वेळेस मी जास्त मार्क पाडेल. माध्यमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक पदावरती असलेला तिचा बापच साधनाच्या मृत्यूचं कारण ठरला.